नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण एम पी एस सी मार्फत भरल्या जाणाऱ्या एस टी I या पदाच्या एकूण किती जागा रिक्त आहे याचा तपशील जाहीर करण्यात आलेला आहे. तर याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंतच्या राज्य कर निरीक्षक गट ब संवर्गातील रिक्त पदांच्या माहितीचा तक्ता. तर मित्रांनो, एस टी आयच्या एकूण किती जागा रिक्त आहे एकतीस मार्चपर्यंत हे संपूर्ण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. बघा तुमच्या जिल्ह्यात जागा किती आहे यामध्ये. तर या ठिकाणी विभाग दिलेला आहे, कार्यालय आणि रिक्त पदे. तर अगोदर आहे मुंबई विभाग, यामध्ये माझगाव मुंबई तीनशे अठ्ठेचाळीस जागा, बांद्रे मुंबई एकशे चोवीस जागा, टोटल मुंबईच्या आहे चारशे बहात्तर जागा. नंतर आहे ठाणे विभाग, यामध्ये बघा ठाणे शहर पंचवीस, कल्याण चार, रायगड सहा, अलिबाग चार, भाईंदर एकोणतीस, पालघर सहा. ठाणे विभाग चौऱ्याहत्तर जागा आहे एस टी आयच्या. नंतर पुणे विभाग, पुणे विभागामध्ये पुणे एकवीस जागा. नंतर नाशिक, नाशिकमध्ये नाशिकच्या पाच जागा आहे, अहमदनगर तीन आहे, धुळे दोन, जळगाव एक, नंदुरबार एक, छत्रपती संभाजीनगर सात, जालना झिरो, बीड दोन. तर नाशिक विभाग एकवीस जागा आहे. नंतर कोल्हापूर विभाग, तर कोल्हापूरमध्ये कोल्हापूर दोन, सातारा दोन, सांगली पाच, रत्नागिरी तीन, ओरस एक, सोलापूर झिरो, बार्शी एक, धाराशिव झिरो. कोल्हापूर विभागामध्ये एकूण चौदा जागा आहे. नंतर आहे नागपूर विभाग, नागपूर विभागामध्ये बघा नागपूर झिरो, वर्धा झिरो, चंद्रपूर एक, नांदेड दोन, अमरावती एक, फक्त चारच जागा या नागपूर विभागामध्ये आहे. ठीक आहे मित्रांनो, टोटल या ठिकाणी जागेची संख्या दिलेली आहे, चेक करा. मुंबईमध्ये चारशे बहात्तर, ठाणे चौऱ्याहत्तर, पुणे एकवीस, नाशिक एकवीस, कोल्हापूर चौदा आणि नागपूर विभाग चार. टोटल सहाशे सहा जागा या रिक्त आहे. ह्या संपूर्ण जागा मित्रांनो एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंतची आहे. म्हणजे एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत किती जागा रिक्त आहे हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे एस टी या पदाच्या. तर मित्रांनो, एम पी एस सी जाहिरात ही एप्रिल महिन्यामध्ये येणार होते, पण एस सी बी सी आरक्षणामुळे ही भरती प्रक्रिया आता पुढे लांबवण्यात आलेली आहे. तर राज्यसेवेची जाहिरात आणि कंबाईन जाहिरात केव्हा येईल हे आपल्याला जून महिन्यानंतरच माहिती पडेल. सध्या मित्रांनो एस सी बी सी जागा यामध्ये ॲड करणे सुरू असून तर एस सी बी सी जागा ॲड केल्यानंतर नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, यामध्ये राज्य निरीक्षक गट ब याची एकूण जागा या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर भरतीवर आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.